नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता जॉबवरून आलो आहे, फ्रेश झालो आहे आणि मी बोललो आज ब्लॉग करायला टाईम नाही भेटला म्हणून आत्ता मी चालू करतो सकाळपासून. तर माझी बायको बाहेर रांगोळी काढते आणि माझा मित्र, ते मी तुम्हाला दाखवतो. आणि आत्तापासून मी व्हिडिओ सुरुवात करतो आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मग. माझ्या पोरीने वाट लावून टाकली पूर्ण रांगोळीची, पाय पडून. समोरची चांगली आहे, इथे पण काढले दरवाजात बघा. तर मित्रांनो हे बघा,
भरून झालेले आहे पूर्ण.
बायको मित्र, हे रांगोळी बघा.
ते ठेव, ते ठेव. बस तिथे, तिथे बस बाजूला.
के पूर्ण झाल्यावर दाखवतो मी. तुला दिले ना आपटी बॉम्ब, कुठे आहेत? हा घरात आहेत, दाखव मला.
रांगोळी पुसलं रांगोळी.
जा रांगोळी साईडनी साईडनी जा बरोबर.
त्यांनी खिल्ला भेटलेलं.
घेतल्या फटाक्या. काय बघूया, कपाट खोलून सर्व. ते कपाट बंद कर पहिला. हे सोनू, एकच बॉक्स राहिलाय, संपले आपटी बॉम्ब. आपण धनेश्वरीच्या दुकानावरून सर्व उचलून घेऊन येऊया, पैसे नाही द्यायचे आपण. हा काय
रावी हा घे.
हे राव्या काय करते, त्याच्यात नाही बाबू.
मोठे बॉम्ब आहेत ते.
भाऊ दरवाजा बंद कर,
तुझ्याकडेच फुटणार.
कर बंद कर. येडा पोरामध्ये. चल बाहेर फोड चल. परी तिला पण द्या. हे परी तिला दे, 2-4 दे. भाऊ भाऊ थांब थांब थांब, देते ती ना. हे घे, हात हात कर गोल. हा हा पडले. चल मी देतो बाहेर, चल देऊ, चल चल बाहेर बाहेर चल फोडायला. <laughs> जोरात आपट, जोरात, पाय नाही फुटणार. जोरात आपट. पडले, उचल, पाय नाही फुटत.
असा पट्ट्यात, अशा पट्ट्यात काय रावी पायाने फोडते बघ. <laughs> हे घे. काय केलं ते बघ, खालती पडलेत. हे बघ, हे दोन बघ. बास बास रावी बास, कशाला ते उचल ना तू, ते घे, ते घे, दे भाऊ तिला दोन दे. रांगोली हा झाडू नको, राहू दे. हे बघा, पाहू शकता पूर्ण झाले. कशी वाटली? छान वाटते ना? हा, लवकर लवकर कमेंट करा सर्वांनी. आणि आमचा फ्लोअर बघा दरवाज्यातला.
चार, एक तुप्या करेल, झालं 5 जणी झाले.
एक मिनिट.
हा, मग ते 5 जणी झाले.
फोटो चांगला काढा म्हाताऱ्या माणसाचा.
हे गरीब लोक पण आलेत, कसे उभे आहेत बघा. अरे असे उभे आहेत एकदम एक माग एक. ते पण ह्याच्यामध्ये पण तसंच दिसतंय.
वहिनी ड्रेस आहे, फोटो मस्त येते.
हा, किती वर्ष झाली?
झाली 60 वर्ष काय?
हा, 60 वर्ष झाले. 50 क्रॉस 56, 56.
56.
सोनी आहे आणि तुला
56 झाले.
56 झाले, 56.
वाटत नाही.
काय वाटत नाही.
किती म्हणजे काय 66?
काय
माझं आता 47 रनिंग आहे.
हा, मग त्यांचं
माझ्याकडे 4 वर्षांनी मोठे आहेत ते. अच्छा.
म्हणजे 50 झाले, हाफ सेंचुरी.
51, 47.
मग म्हणजे
पहिल्या जे सांगितलं तर खोटं नसेल, ते 50 बरोबर 56 असणार.
फसवलं असेल.
नंतरच कळतं.
अगोदर फसवलं.
अगोदर कळत.
लग्न केल्यानंतर बोलले असतील माझं वय कमी आहे, माझं वय नाही.
कमी असतं, जास्त असतं.
सोनपापडी, सोनीने सोनपापडी भरवली.
तेवढं काही नको मला का
तुझा घे.
ये.
जास्त म्हणजे 5 जणी झाले.
5 जणी झाल्या.
तुम्ही दोघींनी केला तरी चालेल, 7 जणी होतील.
ए गरीब लोग आ जाओ.
तो जा.
रुपया इकडे बघ.
स्वतःच्या हाफ पॅन्ट पण दाखव.
हा,
हे बघ, हे पण दोन गरीब आहेत.
बसल्या खाली बस ना.
अरे हे माझे गरीब आहेत.
हे काय दोघी तरी.
बस बस,
तेवढे बसले.
एक पप्पा आणि एक आहो.
चला चला या.
चला चला या. आरती म्हणजे इथेच ठेव दिसेल.
या. जाऊ जाऊ जाऊ.
चला या रे लवकर.
या विजय ये. ए ये चिले बिले ये. ये रावी ये. ये रावी ये. तू ये. ये सापडलं नाही कधी आम्हाला.
ए सोनीला स्पीकर भेटलाय ना, डीजे लावा. सोनीला स्पीकर भेटला ना हार्दिक.
ये दीपक भाऊ.
मोठा डीजे दिलाय का छोटा डीजे?
बापरे, आखी बिल्डिंग दणकवेल.
कुठं कुठं कापूया?
आखी बिल्डिंग दणकवेल.
ते बघ तयारीत आहे.
कुठला पहिला कापूया? हे कापूया.
बरोबर, बाबांचाच केक कापणार. Happy birthday to you, happy birthday dear Deepakda, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday to you.
धाम धूम धाम.
फटाके फुटले.
आ कर बाबा, आ कर.
माझं तोंड आ होतंय.
आ कर. आ कर.
बाबू आकार नाही करत.
हे जाऊ का ना.
बंदरी चॉकलेट नाही देणार आहे मग.
तिचा उघडा पण आमचा तोंड उघडता.
परत बरं
हो.
सगळाच बरोबर.
चल हार्दिक बरं.
ते जा का?
ए तिला घ्या.
धर.
ये ये ये.
काय ना. ये ये. हा.
आओ, अरे वा रे,
ये रावी ये.
पारूला पाहिला तिला तिला तिला.
हे तुला माझ्या
धर, ये.
ए, तू आकार.
आ ओ
माती कमी खा.
येऊ तुला.
येऊ?
हा.
काय
ए, आयुष्य लागले दुपारी इकडनं इकडे इकडनं.
ए गरीब लोक त्यांच्यावर ते भरवतो ना बा, अशा कडे बा. ए विशू इथे भरवतो तरी तिकडे तोंड.
असं आम्ही करत नाही आधीच सांगते, काय पण बोलू नको.
तिघ पण तुप्या कुठे गेली?
आता सोनी बरोबर ना करा जरासच बरोबर पप्पा हे कर.
हा हो. आला होता पंखा लाव.
अरे पंखा लाव, पंखा लाव जा तू.
ए आधी बरोबर ना आला.
अरे घे लवकर. चांगला आलाय.
लावी, इकडे बघ.
हे पप्पा फोटो काढतात तिकडे बघ.
हा, ब्लॉग बनवतो
vlogger.
आता हार्दिक.
चला या, ये भेटणार आहे, भेटणार सर्वांना भेटणार या.
हात धु नंतर कर.
तू तू इथे बसूनच खा.
जा जा, जा फोटो काढ.
जे ला
हा, दोघांनी बरं उभे राहा.
अरे भरवतोस की नसतं ते बघ तिकडे हा करू राहिला.
नाही कशी जवळ ये.
आलाय का बरोबर?
थांब, मी काढते, उठ. हा, आता उभे राहा. दोघांनी उभे राहा. नाही जवळ आहे अजून.
असाच फक्त असायचा परत मग
हे काय काठी?
हिरवी काठी दिली.
डाव्या हाताने काय केक सगळं पडलं पडलं.
बाबू तू केक खाल्ला? खाल्ला तू? हो तुला पाहिजे अजून?
ए
पाहिजे अजून?
ये ये ये.
तुम तुम्हारा बच्चा लेके खड़े रहो, ये चालून घे.
तिला पाहिजे.
आम्ही बरोबर ये या.
म्हणते काका आजोबा बरोबर.
अरे मेरे को डायरेक्ट अंदर काटना पड़ा.
येतोय ना आम्ही?
ए इकडे देखा, माझ्या कॅमेऱ्यामध्ये बघा सगळ्यांनी. हा, अरे अरे
आलं ना? ये.
आले ओ आले.
आधी कुठं आहे?
चला चला
हा, फॅमिली फोटो करा.
कामात अशीच राहा.
थांब तू, हा, थांब.
काय पाहिजे तुला?
थांब, आम्ही देणार.
काय पाहिजे?
केक पाहिजे तिला.
ये ना.
जा, जा, आजोबा देणार. ते नाही घेत ते.
हे नको.
हे घे, बघ फोटो.
मग काय पाहिजे?
नको नको, मी पण दिलं.
तुला हा कलर आवडलेला आहे त्याला सगळ्यांना घेतला त्या त्याला हा?
हा हा, त्याला ते
अरे काढ ना त्या साईडला रे, मेरा पेट दिख रहा है.
कमी गोड साखर.
ए हात तिकडे जा.
नाकाला पण लावू दे.
मेरा पेट दिख रहा है.
जे
जा, जा.
ए तुला काय पाहिजे?
यात केक रावीला पाहिजे.
याला दे, मला दे.
बस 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 तिथे बस, खुर्चीत बस.
ये.
तुला केक आणते.
केक आणते.
बघा आता, हे बघा लहान झाले.
रावी, रावी, रावीचं लक्षच नाही.
मम्मी बघ पंखा फिरवते. हे बघ, हे बघ आहे ना,
उभी राहील.
फिरतोय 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 बाबू, वरती कर हात फक्त.
फुलून सापडत नाही. हे बघ इथे.
स्लो फिरतोय ना,
माऊली, हे काय रे? ये
हाईट चौडी पडली तुझी.
आपल्या घरी ते संपेले ना ते गुड नाईटचं औषध ठेवले, आपलं बंद पडेल ना, सगळं मच्छर
<laughs>
तरी पण हात नाही
पडून जाते.
तरी पण हात नाही पोचत.
त्याला सांगेल. तनू, काय रे, चालला दम लागलाय माझ्या.
अरे कसं फिरेल?
केलाय आता
तुझ्या पप्पांनी फटाके आणले का दिवाळीला?
काय
नाही आहे.
एवढं आणू माझ्या आम्ही केवढे आणायला सांगू का? केवढे बाळा, आमचं जेवढं मोठं कपाट आहे ना, तेवढं पुरं कपाट भरून जाईल.
रावी तुला नाही दिलं. आता टेबल घेऊन चढते, खुर्ची घेऊन.
कपड्यांपेक्षा जास्त फटाक्यांनी भरेल. माझ्या पप्पांनी डायरेक्ट बेडरूम भरून गेले फटाक्यांनी. आमचं बी. मम्मी,
नाही हाईट नाही पोचत. अरे अरे फिरत होत,
झालं की आता आठवणी आठवणी घेते सर्व.
माऊली, तुला माहिती नाही या दुकानात किती गर्दी राहते किराणा घ्यायला?
पकड, खाली पकड.
त्या दुकानामध्ये लय भारी माल मिळतो. अरे, ते दुकान पार फिरू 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 माझे पाय आणि माझ्या कान दुखायला लागलाय. माझ्या कान नाही दुखत आहे, माझे फक्त पाय. तनू, घेऊन टाका तुला. घेऊन टाकू. मम्मी, लवकर बिल कर ना.
ते तोडून टाकलं ते.
त्याला लूज करून टाक.
तू ऐकत नाही ना, तुझा फोटो काढतो आणि पोलिसांनाच पाठवतो. पाठवू? पाठवू काय पोलिसांना? पाठवू काय बोल? अबा काढलाय फोटो. पाठवू पोलिसांना? फोटो काढलाय त्याला, काढलाय ना? पाठवू रावी?
काय बोललीस? काय बस झालं? जरासं खाल्लं आणि बस झालं.
तर मंडळी आता आम्ही चाललोय फटाके फोडायला. हे बघा आमचे फटाके दाखव. आता आम्ही फोडायला चाललोय. तिसरे तिसरे लिपदाब. हा ठीक आहे.
व्हायचंय.
तुझे फटाके,
चला फटाके फोडायला.
हे रावीचे फटाके.
अरे घाबरत नाही.
तर मंडळी आम्ही लिफ्टमध्ये नाही, लिफ्ट भरून आले आम्ही. आता चालत चाललोय खालती. चल बरे लवकर चल. महेश, हॅपी दिवाळी महेश. धूम आवाज आला ना, स्टिकर चिपकवलेला आहे. तोवर बघा गणपती का दिवाळी कमी गणपती जास्त वाटतो इथे आलेला आहे. भाऊ मला पकडून पडशील.
चल. बापरे. हे रावी बाबू, संपले ना फटाके आता? ए संपले ना, चला घरी मग आता. चल घरी जाऊया, घरी ना, घरी जाऊया ना. चल टाटा. मम्मीला घेऊन ये भाऊ, मम्मीला घेऊन ये, घेऊन ये तिला, घेऊन ये. तर मंडळी आमच्या फटाक्या फोडून चाललोय, आता आम्ही चाललो वरती. चला
हा, आता नाही फोडायचं.
आता ना, आता उद्या फोडायच्या बाबू.
आता पप्पांनी तुला घेऊन दिले ना दुसरे दोन.
2 बॉक्स अजून घेतले मी तुला खालती, घेतले ना मग आता उद्या फोडायचे, अजून 3 दिवस दिवाळी आहे.
अरे एकदा 4000चे फटाके होते ना तुला.
भाऊबीजला आहे ना सर्व फोडून टाकायचे. हा रावी, भाऊबीजला सर्व फोडायचे.
भाभीच नाही तुळशीचा
हा
हे बाई, हिने काढला.
चल चल बाहेर चल, बाहेर चल.
खाली
ए
जायचंय. खाली नाही जायचं.
ए, राग आला मग तिला. ए ती सीड्यांवर झोपली.
अरे माझ्या बापूला नाही नेत खाली. चल आपण जाऊया, चल.
चल चल घरात जा, चल घरात चल.
माझी सारखी हातात. माझी सारखी ते भरलेली आहे ती ना. फिरता का आधी?
आमचे झाली फटाके फोडून, पण आम्हाला माचीस पाहिजे होतं, रडायला आलं. चल आता झाली ना फटाके फोडून, चालेल ना, आता उद्या पुढे चल. चल आता आम्ही चाललो आतमध्ये. तर मंडळी हा ब्लॉग इथे संपवतो. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
चल ये तोंड धुवायला. चला.